नमस्ते विद्यार्थी मित्रांनो, Blindworldwithjyotsna ह्या आपल्या एकमेव चॅनलवर मी ज्योत्स्ना अर्थात तुमची फेवरेट टीचर जो टीचर तुमचं मनापासून स्वागत करते. तर आपण टॉकबॅक विषयी माहिती बघत आहोत. काळाप्रमाणे बदललं पाहिजे. तर आपण टॉकबॅक म्हणजे काय हे आपण मागच्या भागात बघितलं, त्याची सेटिंग कशी करायची हे आपण मागच्या भागात बघितलं. तर ह्या भागात आपण आज बघणार आहोत की टॉकबॅक हे कसं वापरायचं, तुम्ही मुलांना टॉकबॅक कसं वापरायला शिकवणार हे तुम्ही ह्या आजच्या भागात आपण शिकूया. मी तुम्हाला एक स्क्रीन शेअर करेन, त्या स्क्रीनवर जसं दाखवते मी त्याप्रमाणे तुम्ही फॉलो करा आणि काही कळलं नाही तर मला कमेंटमध्ये नक्की विचारा. चला
तर सर्वप्रथम आपण टॉकबॅक कसं चालू करायचं फोनमध्ये आपण बघूया आता. तर आपण टॉकबॅकची सगळी सेटिंग केलेली आहे. तर आपल्याला आता काय करायचं आहे, मोबाईलमध्ये जे आवाज कमी जास्त करायचं जे बटन असतं ते बटन आपल्याला ह्या दोन बोटांनी असं दाबायचं, एकत्र दाबायचं. कधी तुम्ही जर कमी जास्त दाबलं तर हे असं होतं, मध्येच आवाज वाढतो, मध्येच हे होतं. तर तुम्हाला काय करायचं आहे, ही दोन बटणं
Talk back on. Help volume.
हे असं दाबायचं. मग आता ते बोलतं टॉक बॅक ऑन. आणि टॉक बॅक ऑन म्हटल्यावर जी होम स्क्रीन दिसते, ही जी स्क्रीन दिसते मोबाईलवरती त्याला म्हणतात होम स्क्रीन. ही जी होम स्क्रीन दिसते त्या होम स्क्रीनवरती एक असा चौकोन येतो. तो चौकोनावरती तो चौकोन जिथे असतो तिथे आपल्याला ते बोलून दाखवतं. म्हणजे आता वेळ दाखवत आहे, चौकोनात वेळ आहे, त्याच्या खाली वार वगैरे आहे.
Thursday, the 11th of current time 6:11, double tap to enter clock app. Double dash tap to activate full stop.
आता ही एक Screen आहे. त्याच्यानंतर आपल्याला पुढची स्क्रीन बघायची. तर आपण काय करायचं, तर दोन बोटांचा उपयोग करायचा. दोन बोटांचा उपयोग करून आपल्याला To स्क्रीनवर यायचे.
To screen. Open app drawer. Double.
परत आपण वन स्क्रीनवर आलो.
To screen. Current time 6:11, double tap to enter clock app.
आता आपल्याला काय करायचं आहे, तर ॲप्स बघायचे आहेत वेगवेगळे आपल्याला. त्यामुळे मग आता दोन बोटांनी आपण हे वरती करायचं, त्यामुळे आपले सगळे ॲप येणार.
Open app drawer settings. Button.
आता हे ॲप आपण कसे शोधायचे, हे ॲप आपण कसे शोधायचे ते आपण बघूया.
Double dash tap to activate full stop.
तर एका बोटाने, मग अशी स्क्रीन आपण हे करताना, स्क्रीन चेंज करताना आपण दोन बोटाने शोधत होतो. त्याच्यानंतर आता आपल्याला ॲप शोधायचे तर आपण एक बोटाने शोधायचं. आता एक बोटाने शोधताना सुद्धा डावीकडनं उजवीकडे
YouTube, 8 grid, 10 rows, 4 columns. To unread from settings. Notepad free. Google.
आता ते एक एक ॲप आपल्याला वाचून दाखवत आहे.
WhatsApp. Play Store. Be My Eyes. Bookshare.
आता आपल्याला ज्या ह्याच्यामध्ये आपल्याला जायचं आहे, जे ॲप आपल्याला ओपन करायचं आहे त्या ॲपवरती आपण डबल Click करायचं.
Double. Be My Eyes. Play Store. WhatsApp. Google. Notepad free. Double dash. Notepad free.
Navigation drawer, button, out of grid.
तर आपण काय केलं आता, हे नोटपॅड ओपन केलं आहे आपण. आता आपल्याला कुठलंही आपलं काम झालं, कुठलंही आपण ॲप ओपन केलं तर ते बंद कसं करायचं हे आता आपण बघूया. तर आता मी ह्यात नोटपॅड ऑन केलं, आता मला हे बंद करायचं. त्या बंद करण्यासाठी दोन पद्धती आहेत. सगळ्यात पहिली पद्धत म्हणजे आपल्याला उलटा एल करायचा आहे. उलटा एल म्हणजे काय, तर स्क्रीनवरती सरळ रेष घ्यायची आणि आडवी एक रेष घ्यायची.
Exclamation mark at dollar sign ampersand percent 4 dollar sign.
आडवी रेष कुठल्या साईडला घ्यायची, आडवी रेष कुठल्या साईडला घ्यायची, डाव्या साईडला.
No SIM card, image.
हे बघा, आपण हे बाहेर आलो नोटपॅडमधून.
System launcher. Notepad 3, in grid, 10 rows, 4 columns.
आता आपण गेलो गुगलमध्ये,
Notepad 3.
Sorry नोटपॅडमध्ये आपण परत आलो.
Exclamation mark at dollar sign ampersand percent 4 dollar.
आता आपल्याला जर बाहेर पडायचं असेल तर आपण काय करायचं, तर इथे जे चार्जिंग पॉईंट आहे, चार्जिंग पॉईंटच्या ते हात लावून इथे यायचं. इथे येणार होम, होमच्या बाजूला Back button आहे, इथे आपल्याला डबल tap करायचं आहे.
Back, button. Double system launcher.
आपण आलो बाहेर.
Notepad 3, in grid, 10 rows, 4 columns.
तर हे एक Gesture आपण लक्षात ठेवायचं की उलटा L केलं की आपण सगळ्यातना बाहेर येतो.
Double editor. Current time 6:13, double tap to enter clock app, out of grid.
आता हे मी तुम्हाला बोलताना ही जर बोलत असेल तर हे दोन बोटं ठेवायची, म्हणजे ते त्या वेळापुरतं शांत होतं.
Double dash tap to
किंवा असं आता ते बोलतंय तर वरच्या बाजूला असा हात ठेवायचा
Thursday, the 11th of September. Double dash tap to activate full stop.
की ते शांत होतं.
तर आजचा भाग तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि तुमच्या काही क्युरीज असतील, तुम्हाला काही प्रश्न असतील त्या देखील तुम्ही कमेंटमध्ये विचारू शकता. आता आपण पुढच्या भागामध्ये टॉकबॅकविषयी अजून काही काही माहिती आपण जाणून घेऊया. तर आता पुन्हा भेटूया भाग 2 मध्ये, तोपर्यंत धन्यवाद.